शहापूर कराड मैदानाचा सेमी क्रमांक चार सुटला. या सेमी क्रमांक चारमध्ये आज भरपूर दिवसांनी महिब्याचा भाऊ ठाकूर, संभाबा काळे आणि कुठेतरी ठाकूर पण दुखापतीत होता आणि महिब्या पण दुखापतीत होता. दोन्ही नंदींचा फेरा बघितला होता, तुफान असा स्पीड लागला होता दोन्ही नंदींना. आणि आज मित्रांनो ठाकूरचा पायरा होता टग्या. टग्या आणि ठाकूर ही गाडी खुला गट खुला असा सेमी पास केला आहे. गाडीवरती होते अच्युत ड्रायव्हर. मागच्या मैदानात देखील त्यांनी एक महिन्यानंतर कमबॅक केला आणि एक नंबर केला होता. आणि आज पुन्हा एकदा मित्रांनो गाडी फायनल पात्र केली. अच्युत ड्रायव्हरचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो आज ठाकूरने कमबॅक केला, हळूहळू महिब्यासुद्धा मैदान मैदानात येणार आहे. त्याच्यामुळे सदाभाऊ मास्तर आणि संभाजी आबा संभा आबा आबा काले यांनी घेतलेली मेहनत मित्रांनो, नंदीसुद्धा चांगला परफॉर्मन्स दाखवत आहे. टॉप पळाला आहे, बघताय तुफान असं स्पीड लागला आहे ठाकूरला. तर कसे वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.